आरक्षण बचाव यात्रेच्या समारोप प्रसंगी सभेच्या सर्वप्रथम आपणा सर्वांचे मी आभार मानतो. आपणा सर्वांचे श्रद्धास्थान श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा माननीय रेखाताई, वंचितांच्या आई अंजलीताई, सुजात दादा, विचारपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित ओबीसी, एस सी, एस टी बंधू आणि भगिनींनो, मी दोनच मिनिटांमध्ये माझं वक्तव्य सादर करणार आहे. सुजात दादांनी सांगितलं की सत्ताधारी आणि विरोधी हे एकच आहे, यांची पॉलिसी एकच आहे. बाबासाहेब सांगून गेले, जेव्हा सत्ताधारी आणि विरोधी एक होतात तेव्हा समाज गुलाम होतो. आज आपली स्थिती तशीच झालेली आहे. आप तुम्हाला मी सांगू इच्छितो की बाळासाहेबांनी दोन हजार एकोणीस ला मला लोकसभेची उमेदवारी दिली. माझ्या फुले आंबेडकरी बांधवांनी, समाजाने मला पावणे दोन लाख वोट दिले, परंतु माझा जो समाज आहे हिंगोली लोकसभेमध्ये जो जवळजवळ अडीच पावणे तीन लाख आहे, त्यांच्याकडून मात्र मला योग्य रिस्पॉन्स मिळाला नाही. आणि त्यामुळे बाळासाहेबांनी संधी दिली, पण माझ्या समाजाने ती संधी संधीचं सोनं केलं नाही. पण आज बंजारा समाज पुढे येत आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये महिला नाचत गात बाळासाहेबांचा स्वागत पूर्ण आरक्षण यात्रेमध्ये करत होत्या. भावांनो, आपल्याकडे सर्व आहे. बाबासाहेबांनी आपल्या खिशात सत्ता टाकलेली आहे, परंतु S C S T O B C मध्ये आपण बंधुभाव नाही, भाईचारा नाही. त्याच्यावर एक गोष्ट सांगतो आणि माझं वक्तव्य पूर्ण करतो. एकदा काय झालं, डोंगरावर गाव होतं, त्यावेळेस काही डोंगराच्या खाली यायला वाहन नव्हतं. एक महाराज बाजारमध्ये जात होतं खालच्या गावामध्ये. एक मुलगी आजारी होती. ती आई म्हणाली, महाराज माझ्या मुलाला दाखवायचा आहे, चार वर्षाचा मुलगा आहे, अकरा वर्षाची मुलगी आहे, तिला सोबत घेऊन जा आणि दवाखान्यामध्ये दाखवून आणा. खाली गेले माझा महाराजांनी आपलं सगळं किराणा सामान घेतलं, मुलीला दा-, मुल-, मुलाला दवाखान्यामध्ये दाखवलं आणि उन्हाळ्याचे दिव-, दिवस होते, घाम गाळत होते, घामाचे घामाने त्या मुला मुलीचं सगळं शरीर भरलेलं होतं. चढता चढता महाराज म्हणाले, बेटा, त्या मुलीला म्हणाले, मुलगी अकरा वर्षाची आहे, छोटा भाऊ चार वर्षाचा आहे, मुलीने आपल्या भावाला पाठीवर घेतलेला आहे. तर महाराज म्हणतात की बेटा, किती वजन घेऊन तू चढते आहेस? तर ती मुलगी काय म्हणाली, महाराज वजन तर आपल्या पाठीवर आहे, माझ्या पाठीवर तर माझा भाऊ आहे, भावाचं कसलं वजन? माझ्या बांधवांनो, तराजूमध्ये तोललं तर माझ्या महाराजाच्या पाठीवरचं किराणा मालाचं वजन आणि त्या मुलाचं वजन सारखं भरेल, पण जो भावाचा बंधुभावाचा भाव आहे तो जर असेल तर वजन वजन होत नाही. ज्या दिवशी S C S T O B C आपली जातीची भावना सोडून, उच्च निश्चितेची भावना सोडून आम्ही सर्व भाऊ भाऊ आहोत असं ज्या दिवशी मानतील त्या दिवशी सत्ता तुमच्या हातात असेल. आणि त्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर दिवस रात्र त्यांना आशा आहे, एक ना एक दिवस माझा ओबीसी भाऊ माझा विचार समजून घेईल आणि सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये घेईल. शेवटी एक घोषणा देतो, S C S T O B C भाऊ भाऊ सत्ता आपल्या हाती घेऊ. आपण म्हणायचं सत्ता आपल्या हाती घेऊ. S C S T O B C भाऊ भाऊ, S C S T O B C भाऊ भाऊ. जय सेवालाल, जय संविधान, जय भीम, जय मल्हार, जय फुले, जय शाहू. धन्यवाद.